नमस्कार, shilpa's gavran tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी करणार आहोत. भेंडीच्या भाजीमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. दही भेंडी, मसाला भेंडी, भरीव भेंडी, सा-, कांदा भेंडी. तर आपण लसुणी भेंडी करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य बघून घेऊया. भेंडी, कोथिंबीर, मीठ, खोबरं, लाल तिखट, तेल, थोडीशी हिरवी मिरची, लसूण जास्त प्रमाणात पाहिजे आणि शेंगदाण्याचं कूट. आपल्याला अशा प्रकारे भेंडी कट करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये थोडंसं अद्रक टाकूयात, हिरव्या मिरच्या टाकूयात चार ते पाच आणि शेंग खोबऱ्याचा कूट टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं तेल. तेल टाकल्यानंतर तापले का चेक करूयात. मोहरी टाकू, जिरं टाकूयात. मोहरी छानपणे तडकून निघलेली आहे आहे. आता आपण वाटण केलेलं टाकून घेऊयात. लसणाचं वाटण आहे ते छानपैकी असं तपकिरी कलर आलेला आहे त्याला. आणि आता त्यामध्ये आपण भेंडी टाकणार आहोत. आपण भेंडीमध्ये थोडंसं लिंबू पिळून घेणार आहोत, जेणेकरून भेंडी आपल्याला चिकट होणार नाही. त्यामध्ये आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. वरनं लाल तिखट टाकायचंय. ओके. आणि कोथिंबीर देखील टाकून घेऊयात आपण. आणि आता हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊयात. सर्व मिश्रण आता आपण एकजीव करून घेऊयात. आता आपलं ताट तयार आहे. आपण खायला चपाती, कांदा, भेंडीची भाजी, त्याच्यासोबत हिरवी मिरची खाण्यासाठी आणि थोडंसं लिंबू पिळून खाल्लं तर टेस्ट छान येईल. अशाच वेगवेगळ्या रेसिपीजसाठी shilpa's gavran tadkaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही भाजी नक्की ट्राय करून कमेंट करून सांगा.